गाडी घेऊन आलो.
पळून गेले ते फॉर्च्युनर गाडी घेऊन आलते.
नाही नाही, ह्याला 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 हे हल्ला करायला होता.
ह्योच.
आमचा गुन्हा दाखल करून घ्या आणि हे हल्ला करताना घाला.
गाडी त्यांना गाडीत घ्या, मग आम्ही जातो.
हा, नसल तर मग नसल तर तुम्ही बाजूला हो, आमच्या बघतो त्याचं आमचं काय होईल ते होईल.
नाही, गर्दी नाही, त्यांना कानात घेऊन जा.
दोन चार लोक आणि ते दोन लोक काय असेल ते चर्चा करू.
हा, नाही नाही, दोन नाही, तुम्ही एक तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा, नसल तर मग आम्हाला दोघांना मोकळं सोडा, काय होईल ते होईल.
त्यांना बोलवा ती
आमच्यावर बी दाखल होऊ द्या आणि त्याच्यावर बी होऊ द्या, आम्ही तू काय
घेऊन येते.
नाही नाही त्यांना घेऊन ये गेलेली.
नाही नाही, आमच्या देखत आम्ही ह्या अरे जमाय किती बघू द्या हो.
चला घेऊन जा गाडी, चला. ती गेलेली फॉर्च्युनर माघारी आली पाहिजे.
लपून बसले.
ए पोरं फोन करून बोलवा रे सगळे, नाही बोलू द्या. ह्याच्यात दम किती आहे बघायचा आम्हाला बी. अहो भाऊजाला जगू देणार नाही, मग मोकळायला लागली काय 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 देशात बी देशात काय करायला कुठं काय हा
बरं बरं आधी काय अतिरिक्त होय. बरं, तुम्ही मला प्रश्न विचारला जरांगे पाटलांबद्दल, मी काय बोललो त्यांचं
अंगावर यायला लागला होता मग सरळ.
हे काय असेल ते आम्हाला अधिकार दिला कुणाला काय बोलायचं, तू बोल ना.
ऐका की आपण रीतीने बोललो ना बाबा, त्याला संरक्षण मिळालं पाहिजे बोललो का दुसरं काय बोललो? ह्यांनी घोषणा द्यायची काय कारण आहे इथे येऊन?
तुम्हीच करून दलाली खाणार, त्याच्या संघ असणारी माणसं आहे आरोपी, हे असले हरामखोर आहे ती जरांगे पाटला संघ असणारे आरोपी आहेत, संघ फिरणारी असले दलाल आहेत हे समाजाचे सुद्धा इतक्या हे दलाली घेऊन असल्या अवलादीतलं आहे ते.
नाही नाही ती फॉर्च्युनर गेलेली आली पाहिजे माघारी.
नाही नाही, सीसीटीव्ही
कोण आहे ती गाडी साहेब? ती गाडी असती ह्यांच्यावरती हल्ला करायला, त्या फॉर्च्युनर साहेब झाल्यावर मग ह्याला सोडू आपण, नाही तर आपण पोरं सगळ्यांनी फोन करायला, सगळ्यांनी एक एक सगळ्यांनी एक एक फोन करा.
नाही नाही त्याला बोलवायला पाहिजे.
आईचं भाग येतं आजूबाजूला धनगराचीच गाव आहे ती. बघू त्या गाडीत जमाय, बोला मला तुझी बी किती आहे ती. समाधान लावा कोर्टीला ती लावा फोन घेऊ दे पोरं.
हो बापूराव सुलनकर.
कायदेशीर करायची तुम्ही कारवाई, आम्ही कुठं बोलतोय?
कायदेशीर काय आपण कायद्यात बोलतोय.
ऐका ऐका सर,
दहा वेळा आतापर्यंत.
दहा वेळा हल्ले झाले तर राव.
आता अंगलट आलं ते माघार घ्यायला लागलेत.
अहो आम्हाला बघू दे कसला आहे ते, मरू दे की तुला. आम्ही काय त्याला काय करत नाही, काय करत नाही त्याला, काय करत नाही हो.
आमच्या मासा हल्ला झाला त्याला काय करायचं? पुरा जायला तेवढं हा, आमच्या मासा हल्ला झाल्यानंतर काय करायचं?
आम्ही काय म्हणतोय, आम्ही त्याला काय करत नाही, लांब दाखवा की ही माणूस आहे म्हणून.
माहित नसेल नवीन पोराला कोण.
हा,
नवीन पोराला माहित नसेल
आमच्या मासा हल्ला झाला काय करायचं? हा,
ती गेलेली गाडी माघारी आली पाहिजे.
नाही ते बोलून घेतील ना त्यावेळेस, ते घेईल ना बोलवून, त्यावेळेस हा सोडायलाच नाही.
तुमचं आहे साहेब भोगरच आहे. हा हा हाय हाय, जाऊ द्या.
काय
येऊ दे त्याला बघू, ती चप्पल हाणतो ना, आम्हाला येत नाही काय? आमचा ह्याच्यात गेलं हा.
ती गाडीत बसून गेली ना, ती लय बोलली ती मस्ती.
नाही नाही त्यांना आधी आणा.
बोलून इथं इथं आले शूट कसं करायचं?
नाही नाही ते चप्पल हाणतो म्हणणार ना, आम्ही पण चप्पल हाणून दाखवतो त्याला. आणि आमची फुकट.
कोण ठेवा.
नाही नाही ती सगळे आल्याशिवाय उठायचं नाही आणि काय नाही. पोलीस स्टेशन मध्ये आज जाऊन बसायचं.
हा, सगळे आली पाहिजे गेले.
हो जाऊ दे, कार्यक्रम बिर्यक्रम त्यांचं एकदा बघू. हो बाई इकडे. काय नाही, त्याला एक पण चप्पल हाणतो बघा तुम्ही. पोलीस स्टेशन मध्ये हाणतो, माझ्यावर काय दाखल व्हायचे होते साहेब. आम्ही आता लय दिवस सहन केलंय, ही जगू सोडून देणार नाही आम्हाला.
इन्सिडेंट नाही काय
इन्सिडेंटला हल्ला करायला आले होते.
आली पाहिजे फॉर्च्युनर माघारी आली पाहिजे.
इन्सिडेंट नाही काय नाही त्यांच्यावर.
विषय आहे काय? मी निघालोय दौंडला, माझा कार्यक्रम दौंडला आहे.
हा
आता मला चिपळूणला पोहोचायचं होतं, पाटसला पोहोचायचं होतं. फक्त बायपासनं न जाता फक्त इथनं.
चला पोलीस स्टेशन, ए, चला पोलीस स्टेशन.
अय, मागच्या दरवाजानं पळवले आणि हेच होते ते.
नाही नाही मी अवघड तुम्ही असं नाही हो. असं आम्हाला जगू देणार नाही ते. आम्ही काय आम्ही बी लागणारे अवलाद आहे हो.
गेले माघारी आली पाहिजे.
आम्ही काय अशी मूर्ती सुरती आहे काय? मरायला सगळी झाली ती ना, कोण मरायला आलो असं ना? त्याला काय आणतील का पोलीस?
ती गेला बोलवून त्याचा सोडून नाही म्हणायचं.
नाही तर हा तीनशे सात दाखल करायचा.
गेल्या मास बोलल्याशिवाय.
हा
चला.
आली पाहिजे गेलेली ती.
त्याच्या त्याच्यावर किती दम आहे ते बघू ना. ए गाडी घ्या, चला पोलीस स्टेशनला या सगळेजण.